एक दोन तीन चार. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा. गणरायाच्या आगमनाने पुणेकर आनंदले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात आणि उत्साही वातावरणात बुधवारी सर्वत्र गणरायाचे आगमन झाले. असाच असाच एक घेतलेला आमचा विश्वभारती या चॅनलतर्फे घेतलेला आढावा एक शिक्षिका. मॅडम, किती वर्ष झाले आपल्या इथे हे गणपती बसवल्याचं हे करताय तुम्हाला?
सगळा आवाज येतो. गेली एकोणतीस वर्ष मी अ, गणपती बसवतेय. अ, गणपती हे विद्येची देवता आहे. तर या गणेशाची अ, प्राणप्रतिष्ठा माझ्या घरामध्ये मागच्या एकोणतीस वर्षापासून मी बसवते.
मला
अ, या दिवशी वेगवेगळ्या प्रकारचं आम्ही डेकोरेशनही करत असतो. अ, त्यामुळं घरात कसं एक स्वतः तयार करतो आम्ही सगळ्या कलाकृती, त्याच्यामध्ये उत्साह वाटतो, आनंद वाटतो. अ, सगळे या गणपतीला सगळे नातेवाईक एकत्र येत असतात, एक खेळीमेळीचं वातावरण असतात. अ, याच्यातून एकात्मता पण दिसून येते.
म्हटलं की आमच्या दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन असतात, कोणती कोणती थीम असते हे सांगितलं, तर यावर्षी तुम्हाला असं काय सुचलं की ज्यामुळे तुम्ही हे करावंच वाटलं?
ऍक्च्युली यावर्षी आम्ही खूप सारे प्रयत्न केले, खूप आयडिया झाल्या, पण वेळेच्या अभावी आम्हाला एवढं जमलं नाहीये. त्यामुळे आम्ही आजच्या एका दिवसामध्ये एवढं सगळं खूप छान सगळ्यांनी मिळून आम्ही आज एवढं छान डेकोरेशन केलं, त्याबद्दल खूप छान वाटत आहे आम्हाला.
धन्यवाद. तुम्हाला काय किंवा तुम्ही बाहेरून काय काय वस्तू आणल्या किंवा हे झाडं वगैरे लावायचं तुम्हाला का सुचलं?
अ, तसं पाहायला गेलं तर विकत अशा जास्त काही गोष्टी नाही आणलेल्या. जे काय बनवले ते आहे त्या गोष्टीतून क्रिएटिव्ह आयडिया बनवूनच खूप छान डेकोरेशन बनवलंय. आणि अ, छोटं छोटं सामान हे खूप अ, जपून ठेवलेलं गेलेलं होतं आधीपासून. नवीन काहीच नाही आणलंय, पण ह्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी खूप जास्त आहे. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये झाडांपासून घे झाडांपासून ते रांगोळीपर्यंत सगळ्या गोष्टी हाताने व्यवस्थित डेकोरेट केलेल्या आहेत. Thank you.